ना कोविडच्या काळामध्ये लोकांकडं पैसे नव्हते आणि मनसेची साथ म्हणून आम्ही हा कार्यक्रम चालू केला होता. राजसाहेब ठाकरेंच्या आदेशाने आम्ही गणपती उत्सव हा जोरात साजरा व्हावा म्हणून आम्ही गेली 5 वर्ष सातत्याने हा कार्यक्रम करतोय. काही भाविकांकडे, लहान लहान मुलांकडे पैसे नसतात, परंतु त्यांना मोठा गणपती घ्यायचा असतो, त्यामुळे त्यांनी त्यांच्या पसंतीचा गणपती घ्यावा आणि जे पैसे देतील त्या पैशामध्ये आम्ही त्या हंडीमध्ये पैसे टाकल्यानंतर तो गणपती त्यांना देतो.
नमस्कार, मी श्रद्धा, स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवरती. आज आपण आलेलो आहेत प्रल्हाद गवळी यांनी एक अनोखा उपक्रम चालू केला आहे ज्याचं नाव आहे गणपती तुमचा आणि किंमतही तुमचीच. हा उपक्रम नेमका काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करूया. 5 वर्षापासून तुम्ही हा उपक्रम राबवताय, तर तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय आणि हा उपक्रम चालू करण्यामागची तुमची भूमिका काय होती?
ना कोविडच्या काळामध्ये लोकांकडं पैसे नव्हते आणि मनसेची साथ म्हणून आम्ही हा कार्यक्रम चालू केला होता. आणि कोविडच्या काळानंतर आम्हाला असं वाटलं की बऱ्याचशा लोकांना खरंच याची गरज आहे, म्हणून आम्ही सातत्याने हा कार्यक्रम चालू ठेवला. आणि माननीय राजसाहेब ठाकरेंच्या आदेशाने आम्ही गणपती उत्सव हा जोरात साजरा व्हावा म्हणून आम्ही गेली 5 वर्ष सातत्याने हा कार्यक्रम करतोय. सातत्य हीच आमची ओळख असं म्हणून आम्ही हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो चालू राहील.
गणपती तुमचा आणि किंमतही तुमचीच, यामागे तुमचा काय उपदेश आहे?
गणपती तुमचा आणि किंमतही तुमची याच्या मागचा उद्देश असा आहे की काही भाविकांकडे, लहान लहान मुलांकडे पैसे नसतात, परंतु त्यांना मोठा गणपती घ्यायचा असतो, त्यामुळे त्यांनी त्यांच्या पसंतीचा गणपती घ्यावा आणि जे पैसे देतील त्या पैशामध्ये आम्ही त्या हंडीमध्ये पैसे टाकल्यानंतर तो गणपती त्यांना देतो.
ओके, आणि यानंतर म्हणजे आत्ता 5 वर्ष झालं, यासाठी कसा प्रतिसाद आहे लोकांचा आणि इथून पुढे काय अपेक्षा करताय?
नाही, ह्या कार्यक्रमाला मला एकदम चांगला प्रतिसाद मिळाला. गेल्या 5 वर्षापासून मी 3500, 4000, आता मी 5,000 ते 5,500 मूर्त्या वाटतो आणि मी सातत्याने कार्यक्रम घेत असतो. मग आमचं पाणीपुरीच्या स्पर्धा असतील, लहान पोरांच्या आंबे खायच्या स्पर्धा असतील, परत महिलांसाठी आम्ही बरेचसे कार्यक्रम घेतो, त्यामुळं चांगला प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमाला.
तुम्ही आव्हान काय कराल आत्ताच्या जनतेला किंवा भाविक भक्तांना जे गणपती उत्सव साजरा करतायत, ह्या गणपती उत्सवात त्यांनी काय
येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला सुखसमृद्धीचं जावो ही गणपती चरणी आमची प्रार्थना असणार आणि महाराष्ट्राला तमाम जनतेला आम्ही सांगणार की खरं काम करणाऱ्या लोकांच्याच पाठीशी जनतेने उभं राहायला पाहिजे.